नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे नागपूरहून राहुल लंगडे साहेब आलेत आणि त्यांचा एक प्रश्न आहे जो सगळ्यांच्या उपयोगात, अ, त्याचं उत्तर सगळ्यांना उपयोगी होऊ शकतं. तर अ, बघूया प्रश्न. नमस्कार.
अ, नमस्कार सर, मी अ, राहुल. अ, मला हा विचारायचा होता प्रश्न की आपण जसं अ, भाज्या किंवा अ, फळझाडं किंवा पिकं लावतोय, तर देशी बियाणं लावायला हवं का? जसं पूर्वापार आपण जतन करून ठेवलेले सीड्स असतात त्या वापरायला हव्या, सोबतच जसं आपण कलम लावायला हवी की देशी पेरू किंवा देशी अ, अ, फळ झाडं लावायला हवे, या याबद्दल काय सांगाल की हायब्रिड योग्य असतं?
अ, माझं असं मत आहे, म्हणजे ऐका, आत्ता बार बाजारामध्ये देशी म्हणून जे विकलं जातं आहे, म्हणजे वीस वीस रुपयाची पाकिटं म्हणून जे विकले जातात, अ, त्या अ, बिया या देशी नाही आहेत. बेसिकली लोक काय करतात की एक बी लावतात, त्याच्यामधलं एखादं रँडम वाळलेलं फळ असेल ना, त्याच्या बिया काढून त्याच्या पाकिटं बनवून विकतात. तुम्हाला लक्षात येईल की त्या बिया तुम्ही लावल्या तर त्याचं जर्मिनेशन हा लेसर दॅन फिफ्टी पर्सेंट येतो, म्हणजे ते तेवढा पण येत नाही. आणि अ, हा एक प्रॉपर चाललेला धंदा आहे, त्याच्यातून लोक करोडो रुपये कमवतात लिटरली. तर अ, तुमच्या समजा तुमच्या कॉलनीतून एका मुलाला तुम्हाला इंटरनॅशनल गेम खेळायला पाठवायचं असेल बॅडमिंटनचा सपोज, तर तुम्ही काय करणार आहे की कॉलनीमधलं एक दहा बारा दहा बारा पोरं असतील त्यातलं एक रँडम उचलणार का, तो कसं पाठवणार तुम्ही इंटरनॅशनल गेममध्ये? विचार हां.
हां, म्हणजे आपण त्यांचे कॉम्पिटिशन ठेवू आणि त्याला व स्टेट लेवलवर, इंटरनॅ नॅशनल लेवलवर कॉम्पिटिशन देऊन मे बी इंटरनॅशनल प्लेअरसोबत त्यांना हां बेस्ट क्वालिटी जो पण प्लेयर राहील निवडून आपण सिलेक्शन करून अ, पुढे पाठवू.
हां, राईट, आणि त्यातला सगळ्यात चांगला जो आहे तो पाठवणार, राईट? हां, एक्झॅक्टली. सिलेक्शन हा खूप अ, शब्द तुम्ही चांगला वापरलात. तर बेसिकली बिया कशा सिलेक्ट करायला पाहिजेत, तर तुमच्याकडे अ, या बिया लावायच्या तुम्ही ज्या काही बाहेरून घेतल्यात त्या, त्यानंतर बघायचं की सगळ्यात पहिले कुठलं रोप उगवलं, त्यानंतर सगळ्यात पहिले फुलं कोणाला आली, सगळ्यात चांगली फळं कोणाला आली, सगळ्यात कमी रोग कशावर आहेत, अशा सगळ्यांना एक एक रंगाची फीत लावायची, म्हणजे पिवळ्या रंगाची फीत लावली, नंतर निळ्या रंगाची, आणि सा सग एका झाडाला सगळ्यात जास्त ज्या फीत असतील ते झाड आपण निवडायचं आणि त्याच्या त्याचे बिया गोळा करायच्या. जर तुम्हाला दरवर्षी हे करायची अ, म्हणजे परफेक्ट सिलेक्शन करायची अ, वेळ असेल आणि तुम्हाला जागा असेल बिया स्वतःच्या करायला आणि पकडायला, तर डेफिनेटली तुम्ही हे करू शकता. पण हे लक्षात घ्या, याला देशी म्हणू नका, याला हेअरलूम म्हणा वाटल्यास. हेअरलूम सीड्स म्हणजे अ, किंवा पारंपरिक म्हणा. कारण देशी तुम्हाला सांगतो की आपण खात असलेल्या अ, खात असलेल्या नव्वद टक्के गोष्टी या भारताच्या बाहेरून आलेल्या आहेत आणि त्यांचा देशी असा काही संबंध नाही आहे. दुसरा तुमचा प्रश्न होता फळझाडांचा.
हं, हं.
तर तुम्ही अ, अगदी कोकणात जाऊन अ, हापूस आंब्याची कोय लावा. कोकणात जाऊन तिथेच आंबा असेल तोच खा आणि त्या तिथेच वाळवून तिथेच कोय लावा. त्या झाडाला हापूस आंबे येणार नाहीत.
कारण आता तुम्हाला आपल्या आपल्याला जेव्हा मुलं होतात तेव्हा आपल्या कंट्रोल असतं का हो की मुलगा मायासारखा हवा का बायकोसारखा व्हावा का कोणासारखा व्हावा. जेव्हा आपल्याला मूल होतं तेव्हा आपल्या पूर्वजांपैकी म्हणजे आपली आजी पणजी हे कोणाचंही आजीचा कान घेईल पणजीचं नाक घेईल, म्हणजे थोडक्यात काय की आपल्या पूर्वजांच्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमधून कुठल्याही कॉम्बिनेशननी नेचर सिलेक्ट करतं आणि फळझाड जन्माला येतं. तर तुम्ही जर बीपासून फळझाड लावायचं असेल तुम्हाला तर अगदी लावू शकता. दोन दुष्परिणाम आहेत. एक, त्याला फ्रूट यायला खूप वेळ लागतो आणि दुसरं, तुम्हाला हवं तसं फळ येणार नाही. म्हणजे तुम्ही ज एकाच पेरूचे एकाच पेरूच्या बिया किंवा एकाच लिंबाच्या बिया दहा लावल्या आहेत किंवा कशाचे एकाच झाडाच्या दहा बिया लावल्या तर तुम्हाला दहा वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळू शकतात. कारण नेचर सिलेक्ट करतं की पणजीचं काय घ्यायचं आणि आजीचं काय घ्यायचं आणि खापर बन पंजोबांचं काय घ्यायचं. लक्षात आहे मी काय म्हणतोय? एवढ्या डी एन ए कॉम्बिनेशनमधून ते पुढचं झाड तयार होतं. आत्ता आपण खातोय तो प्रत्येक पेरू म्हणजे एल फॉर्टी नाईन पेरू किंवा सफेदा पेरू हे एकाच झाडाचं क्लोन आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याला लवकर फळं काय तर माहिती आहे, कारण ती फांदी ऑलरेडी मॅच्युअर आहे, तिने तिचं आयुष्य जगलेलं आहे. त्यामुळे त्याला तुम्ही लावलं एका दुसऱ्या झाडावर वाढवलं की लगेच तिला फळं येतात, कारण ते मॅच्युअर्ड आहे. तर तुम्ही बीपासून लावलं तर ते पूर्ण मॅच्युरिटीला आलं तर त्यानंतर त्याला फळं सुरू होतील आणि ती फळं कशीही येऊ शकतील. त्यामुळे जर तुम्हाला कमर्शियल शेती करायची असेल तर तुम्हाला ती स्पेसिफिक व्हरायटीचं कलमच करणं महत्त्वाचं आहे, कारण कलम नाही केलं तर तुम्हाला ते स्पेसिफिक फळ मिळणार नाही. आणि जर तसं चालणार असेल तुम्हाला कुठलंही रँडम फळ येऊन तर तसं करू शकता. आता पूर्वी दुस दुसरा प्रकार म्हणजे काय की हायब्रिडायझेशन तुम्ही म्हणलात तर हायब्रिड जगात आत्ता प्रत्येक गोष्ट हायब्रिड आहे. या जगामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही ज गावरान कोंबड्या अस्तित्वात नाहीत, गावरान केळी अस्तित्वात नाहीत. केळ्यांमध्ये बी असायचं बरं का, बी नसलेलं असं फळ निसर्ग निर्माण करू शकत नाही परत निसर्गात, कारण झाडांचं फळ निर्माण करण्यामागचं जे जे शास्त्र आहे ना तेच त्यांचं रिप्रोडक्शनचं शास्त्र आहे. म्हणजे झाडाला रिप्रोडक्शन करायचं असतं म्हणून फळाचं निर्माण होतो. तर सीडलेस गोष्टी झाड नेचर निर्माण करू शकत नाही. आज आपण कमी सीड्सच्या जास्त गराच्या आणि अशा गोष्टी ज्या खातोय सगळ्या मानवनिर्मित आहेत. त्या सिलेक्टिव्ह ब्रीडिंग करून सिलेक्टिव्ह सिलेक्शन करत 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 आता आपण सीडलेस केळी एक आणली आहेत, त्यामुळे आपल्याला टिश्यू कल्चरची केळी लावायला लागत आहेत. तसंच वॉटरमेलन जे कलिंगडाचं केलेलं आहे, ओरिजिनल केळी, ओरिजिनल कलिंगड, ओरिजिनल काहीही तुम्हाला आजकाल मिळू शकत नाही. त्याच्या पुढची गोष्ट, भारतीय असे काहीही नाही आता. म्हणजे जांभूळ आपलं फळ आहे, आंबा आपलं फळ आहे, भारतातलं मूळ मूळ. पण आत्ता आपण जे काही फळं खातो म्हणजे पेरू असेल, चिकू असेल किंवा डाळिंब असेल किंवा एनिथिंग, ह्या सगळ्या भारताबाहेरून आलेल्या फळं आहेत. ॲब्सोल्युटली सगळी भारताबाहेरून आलेली फळं आहेत. त्यामुळे असंही नाही की हे म्हणजे काय आपल्या देशाचं आहे म्हणून आपण खावं. काही वर्षांपूर्वी, काही हजार वर्षांपूर्वी हे मायग्रेट केलेले आहेत, झालेले आहेत, काही अगदी रिसेंटलीसुद्धा आलेली आहेत. त्यामुळे जे मिळते ते खा, जे उगवू शकतायत ते खा. न्यूट्रिशन व्हॅल्यू चांगली व्हायला म्हणून भरपूर सेंद्रिय कर्ब करून नैसर्गिक पद्धतीने उगवा आणि फार चिंता करू नका, एवढाच माझा सल्ला असेल.
Thank you.